एकेकाळी शहरात एका मोठ्या झाडावर सिंदूक नावाचा पक्षी राहत होता. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे या पक्ष्याच्या विष्ठेचे सोने व्हायचे हे कुणालाच माहीत नव्हते. एकदा एक शिकारी त्या झाडाखाली जात होता. शिकारी त्या झाडाखाली विश्रांती घेण्यासाठी थांबला. सिंदूक पक्ष्याने समोर शौच केले तेव्हा ते विश्रांती घेत होते. पक्ष्याची विष्ठा जमिनीवर पडताच त्याचे सोने झाले. हे पाहून शिकारी खूप आनंदित झाला आणि त्याने पक्षी पकडण्यासाठी जाळे टाकले. सिंदूक जाळ्यात अडकला आणि शिकारी त्याला त्याच्या घरी घेऊन आला. सिंदूकला पिंजऱ्यात बंद केलेले पाहून शिकारीला काळजी वाटू लागली की जर राजाला हे कळले तर तो सिंदूकला दरबारात हजर करायला सांगेल, पण शिक्षाही करेल. असा विचार करून शिकारीने भीतीपोटी स्वतः सिंदूक राजदरबारात हजर केले आणि राजाला सर्व कथा सांगितली. राजाने आदेश दिला की सिंदूक काळजीपूर्वक ठेवा आणि चांगले खायला द्या. हे सर्व ऐकून मंत्री राजाला म्हणाले, हा मूर्ख शिकारी काय म्हणतो त्यावर विश्वास ठेवू नका. पक्षी सोने उत्सर्जित करतो असे कधी घडते का? म्हणून त्याच्या मुक्तीचा आदेश देणे चांगले होईल. मंत्र्याचे म्हणणे ऐकून राजाने पक्ष्याला मुक्त करण्याचा आदेश दिला. सोन्याने शौच करून सिंदूक उडून राजाच्या दारात गेले. हे पाहून राजाने आपल्या मंत्र्यांना तो पकडण्याचा आदेश दिला. पण तोपर्यंत पक्षी उडून गेला होता. उडताना सिंदूक म्हणाला, शिकारी समोर शौच करण्यात मी मूर्ख होतो. शिकारी मला राजाकडे घेऊन जाणारा मूर्ख होता. राजा मंत्र्याचे ऐकण्यात मूर्ख होता. सर्व मूर्ख एकाच ठिकाणी आहेत. या कथेतून आपल्याला एक धडा भेटतो. इतरांच्या म्हणण्याने कधीही प्रभावित होऊ नये आणि स्वतःच्या मनाचा वापर करावा.